shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण नंदीच्या कानात बोला हे दोन शब्द, हे शब्द बोलताच आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा harharmahadev लिहायला अजिबात विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय जो आहे तो आपल्याला शिव मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वप्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा घेऊन जायच्या, जसं की महादेवांना बेलपत्र अतिशय पी प्रिय आहे, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्याचबरोबर भस्म, त्याचबरोबर चंदन, तसेच आवर्जून आपल्याला महादेवांना प्रिय असणारी पांढरी मिठाई घेऊन जायची की तुम्ही साखर घेऊन गेले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचा. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला आपण जे बेलपत्र घेऊन गेले ते महादेवांना अर्पण करायचं. धोत्र्याचं फूल घेऊन गेले असेल, फळ घेऊन गेले असेल ते अर्पण करायचं. त्याचबरोबर भस्म लावून घ्यायचं आहे, चंदन लावून घ्यायचं आहे आणि जी पांढरी मिठाई आपण घेऊन गेले ती सुद्धा महादेवांना अर्पण करायची. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असेल तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा असेल ती आपल्याला महादेवांना बोलायची आहे. शैव ग्रंथामध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाच्या खास गणांपैकी एक आहे. म्हणूनच शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदी समोर देखील दिवा हा अवश्य लावावा.
प्रत्येक शिवालयात महादेवांसमोर नंदीची मूर्ती नक्कीच असते. महादेवांच्या दर्शनाप्रमाणेच नंदीचे दर्शन व पूजन करणे आवश्यक मानले गेले आहे. तुम्ही बऱ्याचदा शिव मंदिरामध्ये पाहिलं असेल की बरीच लोकं जी आहेत ती महादेवांची पूजा झाल्यानंतर नंदी महाराजांची पूजा करतात आणि त्यांच्या कानामध्ये काहीतरी बोलतात. त्यामागे सुद्धा एक प्रचलित प्रथा आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असतात तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे असे मानले जाते. म्हणूनच लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपली इच्छा बोलतात. नंदी हा शिव दरबाराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोचू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा नंदी महाराजांच्या कानामध्ये हे दोन शब्द जे आहेत ते बोलायचे. तर आपल्याला नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये ओम हा शब्द बोलायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्याला एकदाच ओम हा शब्द बोलायचा आणि आपली जी पण मनातली इच्छा असेल, जसं की तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल, संतान प्राप्तीची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल किंवा तुमची इतर जी पण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, ती आपल्याला मनोभावे नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायची आहे. ओम हा शब्द बोलण्यामागे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असं कारण आहे. ओम शब्दात वेदांचे तसेच तपस्वी आणि योगी यांचे सार समावले आहे. जेव्हा आपण मंत्राचा जप करतो तेव्हा त्याची सुरुवात ओमनेच केली जाते. हिंदू धर्मग्रंथात सांगितलं आहे की जेव्हा आपण कोणत्याही मंत्राआधी ओम लावतो तेव्हा असं केल्याने त्या मंत्राची शक्ती संपन्न होते आणि हा मंत्र पूर्णतः शुद्ध होतो. आणि म्हणूनच जेव्हा आपण ओम बोलतो आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा ही नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलतो, त्यामुळे आपली इच्छा ही महादेवांपर्यंत पोचतेच पोचते, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. जेव्हा आपण मा-, नंदी महाराजांच्या कानामध्ये ओम शब्द बोलणार आहे, त्यानंतर आपली इच्छा बोलणार आहे, तेव्हा आपला तोंड जे दोन्ही हाताने आपल्याला व्यवस्थित झाकून घ्यायचं आणि हळूवारपणे आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये इच्छाही बोलायची. आपली इच्छा इतर कोणी ऐकणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजीही घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तसेच या दिवशी जर तुम्हाला नंदी भेटला म्हणजेच बैल दिसला तर त्याला आवर्जून हिरवा चारा खायला द्या किंवा तुम्ही गूळ आणि चपाती खायला दिली तरीही अतिशय उत्तम आहे. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दोष, सर्व त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. harharmahadev.